कापोली तालुका खानापूर येथील मराठा मंडळ कापोली हायस्कूलचे माजी सहशिक्षक संजीव वाटुपकर यांचा 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल कापोली ग्रामस्थ व माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कापोली येथील माऊली मंदिराच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन आणि स्वागत गीताने झाली. सत्कार मूर्ती श्री संजीव वाटुपकर व सौ शर्मिष्ठा संजीव वाटुपकर तसेच मान्यवर पाहुणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. पंडित नेहरू कॉलेज बेळगावचे निवृत्त प्राचार्य रमेश गणपतराव देसाई यांनी प्रास्ताविक करून स्वागत केले व सरांच्या कार्यांची माहिती सांगितली. तसेच रमेश गणपतराव देसाई फाउंडेशन व कापोली ग्रामस्थांनी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं सत्कार केला, शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक संभाजीराव देसाई आणि प्रमुख पाहुणे खानापूर तालुका विद्यमान आमदार विठ्ठलराव हलगेकर उपस्थित होते. प्रमुख वक्ते डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लजचे प्राध्यापक शिवाजीराव भुकेले होते. सरांचे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मातृभाषेसाठी केलेल्या कार्याचे त्यांनी कौतुक केले. निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे केलेल्या सेवेचे फळ सरांना सामाजिक संस्था आणि शिक्षण विभागाकडून मिळालेल्या अनेक पुरस्कारावरून दिसून येते. सक्षम आणि आत्मनिर्भर पिढी घडवण्याचे कार्य सरांनी केलंय. त्यामुळे आज कापोली आणि परिसरातील माजी विद्यार्थ्यांकडून केला जाणारा हा सत्कार समारंभ सरांचे खानापूर बेळगाव परिसरातील अनेक सार्वजनिक कार्यक्रमातील उत्तम आणि वैशिष्ट्यपूर्ण निवेदन सरांची ओळख करून देते, असे वक्तव्य भुकेले यांनी आपल्या भाषणात केले. एक उत्तम गावरान कवी, निवेदक, साहित्यिक, आदर्श शिक्षक अशी नानाविध रूपं सरांच्या अंगी आहेत. माचीगड अनगडी इथे 1997ला सुरू केलेल्या सुब्रमण्यम साहित्य संमेलन खानापूर तालुक्यातील एकमेव साहित्य संमेलन सरांनी सुरू केले. हे कार्य एखाद्या शिक्षकांसाठी आणि समाजासाठी खूपच आदर्शवत आहे. शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यासाठी सरांनी खूप मोठा त्याग केला आहे. त्याचा प्रत्यय भव्य अशा या समारंभात जमलेल्या जनसमुदायातून दिसतं, असे भुकेले यांनी सांगितले. माचीगड येथील सुब्रमण्यम साहित्य अकादमीचे अध्यक्ष बाबुराव पाटील आणि GSS कॉलेजचे प्राध्यापक भरत तोपिनकट्टी यांनी सरांना निवृत्तीच्या सदिच्छा दिल्या. खानापूरचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी सरांच्या कार्याचा आढावा घेतला. सरांचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य आणि आपल्या मैत्रीपूर्ण नात्यांचा उल्लेख आपल्या भाषणात केला. तसेच निवृत्ती जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना संजीव वाटुपकर यांनी आपले मनोगत मांडले. प्रथम कार्यक्रमाचे आयोजक आणि उपस्थित सर्वांचे आभार मानले. संस्थेनं दिलेल्या भाकरीचा पुनरुच्चार केला. माजी अध्यक्ष नाताजीराव हलगेकर आणि विद्यमान अध्यक्ष डॉक्टर राजश्री नागुराज हलगेकर यांच्याबद्दल ऋण निर्देश व्यक्त केले.
शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करताना आलेल्या अनेक चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव सरांनी सांगितला. विद्यार्थ्यांचा परिपूर्ण विकास हे एकमेव उद्दिष्ट समोर ठेवून कार्य करत गेलो असं सरांनी सांगितलंय. मातृभाषेच्या प्रेमापोटी संमेलनाचा ध्यास घेतला आणि त्याचा वटवृक्ष झाला याचं समाधान असल्याचं सांगितले. शिकून गेलेले विद्यार्थी पुण्या, मुंबई आणि इतर ठिकाणावरून येतात आणि ऋण व्यक्त करतात, त्यातच आपले कार्य चांगले झाल्याचे वाटतं असं त्यांनी सांगितले. अनेक अडचणींना सामोरे जात दुःखद प्रसंग विसरून चांगल्या गोष्टी करत गेलो, त्यामुळे माणसं जोडली गेली. समोर असताना आणि पाठीमागेही लोक चांगलं बोलतात, हा आपल्यासाठी मोठा पुरस्कार असल्याचं सरांनी सांगितले. विद्यार्थ्यांसोबत स्वतःलाही घडवत गेलो आणि त्यामुळे चांगलं कार्य करण्याची ऊर्जा मिळाली. सौभाग्यवतीचाही या कार्यक्रमात मोलाचा वाटा आहे असं सरांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी खानापुरातील विविध सामाजिक शैक्षणिक संस्था, आप्तेष्ट मित्रमंडळी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळेच्या वतीनं सरांचा सत्कार केला. मराठा मंडळ कापोली हायस्कूलमध्ये 28 वर्ष सेवा करून शाळेसाठी विविध सेवा, सोलर सिस्टीम, साऊंड सिस्टीम, संपूर्ण शाळेला 3D colour printer, तिन्ही वर्गात प्रोजेक्टर या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल सरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक PT Melge, सहशिक्षक शाहू नागनूरकर व सहशिक्षिका व इतर कर्मचारी यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला.